नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. आता चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करत चला. सध्या पाहता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार अति ठिकाणी काही ठिकाणी मुसळधार पावसाची नोंद झालेली आहे. आता आमच्याकडे सुद्धा मुसळधार पाऊस झालेला आहे सांगली जिल्ह्यामध्ये आणि इकडे बऱ्याच ठिकाणी विजेच्या कडकडासह पाऊस आता सध्या सुरुवात म्हणजे झालेला आहे, पडून संपलेला आहे, उघडलेला आहे, परतीची तयारी होत आहे. अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर 5-6 वाजल्यापासून तिथं पावसाची सुरुवात होतं. आणि इकडे सांगली जिल्ह्यात तर भरपूर पाऊस पडला आहे, सांगली सातारा जिल्ह्यात. इकडे अकोला सोलापूर साईडला सुद्धा पावसाची नोंद झालेली आहे. अमरावती अकोला तर अतिवृष्टी झाली आहे नागपूर परिसरामध्ये. बरेच बरेच ठिकाणी पावसाची नोंदी झाली आहे. तुमच्याकडे पाऊस पडला का नाही मला सांगा कमेंट करून. आणि छत्रपती संभाजीनगरला सुद्धा आणि आदिलाबाद रामगुंडमसुद्धा पावसाची म्हणजे नोंद झालेली आहे, म्हणजे इकडं चंद्रपूरच्या साईडला. अजून रात्रीतनं सुद्धा पाऊस येणार आहे. कारण आहे त्याचं काय, खाली आहे पूर्वी बाजूला जबरदस्त पावसाचे ढग तयार आहेत आणि ते पुढे सरकत सरकत पावसाची तीव्रता वाढणार आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्यासुद्धा हैदराबाद, विशाखापट्टणम ह्या साईडला कमी दाबाचं क्षेत्र तयार झाल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पडणार आहे. आणि ह्या JFS मॉडेलनुसार बघायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची नोंद उद्या होणार आहे. अमरावती, नागपूर, गोंदिया ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता कायम आहे आणि काही ठिकाणी मुसळधार 1-2 ठिकाणी होईल. नांदेड, आदिलाबाद, पसाड, चंद्रपूर, रामगुंडम, कापसी, अहेरी हे ज्या परिसरामध्ये हलका मध्यम जोरदार पाऊस अपेक्षित आहे. अहेरी, भरमगड ह्याही भागात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. इकडे दक्षिण भागातून पाहायला गेलं तर महाराष्ट्राच्या जोर जास्त दिसून येतोय, तरी उत्तर भागातून सुद्धा कोंडली, वाळरोड, सासूर, घोटी, अहेरी ह्याही भागात, आर्वी ह्या भागात सुद्धा हलका मध्यम पाऊस आहे. यवतमाळ परिसरात सुद्धा हलका मध्यम पाऊस दाखवत आहे. एकंदरीत पूर्वेकडून थोडासा पावसाचा जोर कमी दाखवत आहे. खामगाव, अकोला, कारंजा, अमरावती, अकोट ह्या भागात सुद्धा हलका मध्यम पावसाचा जोर आहे. काही ठिकाणी जोरदार सुद्धा पाऊस पडणार आहे. हिंगोली, वाशिम, पुसद, उमरखेड ह्या भागात हलका मध्यम जोर आहे. परभणी, जिंतूर, लोणारला जोरदार पाऊस पडणार आहे. आणि इकडे अचलपूर, अकोट, धार्मिक परिसरातसुद्धा हलका मध्यम पाऊस पडणार आहे.
बऱ्याच ठिकाणी आता ह्या पूर्व बाजूला थोडंसं पावसाची उघडीप दाखवते ह्या मॉडेलनुसार आणि GFS मॉडेलनुसार संपूर्णच भागात पावसाची जास्त तीव्रता असं दाखवत आहे. आणि इकडे पाहताना आता जास्त पावसाचा प्रदेश पाहायला गेला तर इकडे जिंतूर, परभणी, नांदेड, हिंगोली, उमरखेड ह्या भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुढे पाहायला गेलं तर इकडं वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. परभणी, मजलगावला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. धुळे, पोंडा, पारोळा, जळगाव, चाळीसगाव ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सिल्लोड, चिखलीला हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. आणि जास्तीत जास्त इकडे बीड, माजलगाव, जिंतूर, परभणी पाऊस मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडायची शक्यता पण दाखवत आहे. जामखेड, काईस, परळी, करमाळा, बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर परिसरात अतिवृष्टी व्हायची शक्यतासुद्धा दाखवत आहे. बाकी सर्व मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस शक्यता आहे. जत, पंढरपूर, सोलापूर, इंडी, अफजलपूर ह्याही भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, निपाणी, इकडे गोकाक, रबगाई, बनाटीला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. बेळगाव परिसरातसुद्धा जोरदार पावसाची शक्यता आहे. सातारा, वडूज, कराड, विटा, सांगली, जतपट्टा मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुणे, डाहून, जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, खेड हे ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. जिंतूर, अहमदनगर आणि श्रीरामपूरला हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. इगतपुरी परिसरातसुद्धा पावसाचा जोर टिकून आहे कायम. मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर ह्याही भागात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. नाशिकला जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि इकडे पुढे पाहायला गेलं तर धानगाव, नंदुरबार, नवापूर, साक्री, धुळे, श्रीरामपूर, सेंधवा ह्या भागात हलका मध्यम जोरदार पावसाची शक्यता आहे. इकडे सुरत, वैराम, हवा, वलसाड, सिल्वास मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. पुढे दक्षिणेकडे कसं येईल तसं शिलवा, डहाणू, पालघर, वाडा, इगतपूरला मध्यम ते जोरदार मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि इकडे कल्याण, डोंबिवली, मुंबई परिसर, खोपोली परिसरात मध्यम जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. पुणे परिसरातसुद्धा मुसळधार पावसाची शक्यता वाटते. गोरेगाव, पुणे, जेजुरी ह्या पट्ट्यातसुद्धा मध्यम जोरदार आणि गोरेगाव परिसरात मुसळधार पावसाची शक्यता वाटत आहे.
आणि पुढे अनेक कोकणपट्टी खाली खाली येत असेल तसं चिपळूण आणि रत्नागिरी परिसरात अतिवृष्टी व्हायची शक्यता आहे. सातारा, कराड, वडूज ह्या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि तसेच दक्षिणेकडे येईल तसं पावसाचा जोर अधिक वाढताना दिसतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हणजे सावंतवाडी, पणजी, गोवा, रेवणा ह्या परिसरात अति मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. बेळगाव, दांडेलीसुद्धा जोरदार मुसळधार पाऊस शक्यता आहे. एकंदरीत कोरडं वातावरण जे होणार आहे, जे आपण म्हणतो थंडी येईल किंवा थंडीसारखं वातावरण होईल किंवा उत्तरेकडून पावसाची रिपरिप आहे, म्हणजे आता चालू आहे, ती कोरडं होण्याची शक्यता पुढे काही दिवसात. या महिन्याअखेरपासून थोडा थोडा उत्तरेकडून पावसाचा जोर कमी होईल आणि हळूहळू द्राक्ष बागायतदारासाठी चांगली सूचना आहे. धन्यवाद.